नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत बिग बॉस मालिकेतील पर्व 5मध्ये कोणकोणते स्पर्धक सामील होणार आहेत याविषयी माहिती. सायली साळुंखे, अजिंक्य राऊत, संजू राठोड, श्रुती मराठे, दीप्ती केतकर, प्रदीप घुले, शिवांगी खेडकर, नंदिता धुरी, चेतन वंदेरे, संतोष जवेकर, संस्कृती बालगुडे, शिवलक्ष्मी, विजय पाटकर, हृता दुर्गुळे, ज्ञानंदा तीर्थेकर. या पर्वामध्ये आपला फेवरेट कंटेस्टंट कोण असेल हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.